महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. मंचावर उपस्थित मंचावर उपस्थित आमच्या सर्वांचे लाडके नेते व राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, या मुलुंड शहराच्या तसेच आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर, ज्यांचं नुकतं विस्तृत असं मार्गदर्शन आपल्या सर्वांना झालं, असे आमचे प्रवक्ते सिद्धार्थजी मोकळे, या मुंबईचे तळपदार आमचे अध्यक्ष अबुलभाई, मंचावर उपस्थित मुंबईचे आमचे अध्यक्ष सुनीताताई, मंचावर उपस्थित युवाचे अध्यक्ष परमेश्वर रणशूर, सागर गवई, जिल्हाध्यक्ष विश्वाजी सरदार, चेतन अहिरे, राहुल जाधव, प्रदीप शिरसाट, ऋषिकेश नागरे, दोन्ही जिल्हाध्यक्ष. कालपासून अनेक विषय तुमच्या समोर मांडण्यात येत आहेत. सिद्धार्थजी त्यात फार विस्तृत तुम्हाला माहिती दिलेली आहे. या दोन हजार चोवीस जेव्हा सुरू झालं, सर्व पहिली सभा अमरावतीतून सुरू झाली विदर्भातून, मग त्यानंतर पाठोपाठ संपूर्ण महाराष्ट्रात या सभा झाल्या. ज्या सभा होत होत्या, रामटेक असेल, साकोली असेल, आदिवासी भागात असतील, अनेक म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही सभा झाली. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल. आणि मला क्यू आली का जे दोन दोन तीन तीन टर्म आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्या मनात हे प्रश्न असतात, एवढी मोठी सभा कशी होऊ शकते, एवढ्या मोठ्या सभेचं नियोजन कसं होऊ शकते. तुम्हाला अजून बघितलंच नाही मित्रांनो. या वंचित आघाडीची खरी ताकद तुम्ही या लोकसभेत तुम्ही बघणार आहात. तुमचा हा मागासलेपणा आहे की तुम्हाला वाटते की वंचित आघाडीचं एवढं भव्य दिवस स्टेज लागूच कशी शकते, वंचित आघाडीचं एवढं भव्य दिव्य जनता येऊच कशी शकते. हा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेने सध्या बाळासाहेब आंबेडकर टाकलेला आहे. पुण्यात असो की थेट विदर्भाच्या एखाद्या गरीब जिल्ह्यात असो, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लोक येतात तर याच्यासाठी का त्यांच्याकडे कोणाच नेत्याकडे ब्ल्यू प्रिंट नाही, आमच्या नेत्याकडे ती ब्ल्यू प्रिंट महाराष्ट्राची तयार आहे.
आज काय परिस्थिती आहे मुंबईत? अत्यंत महत्वाची जी गोष्ट लागते तो भाजीपाला आहे, रोजचं दूध आहे. ज्या गोष्टी अत्यंत भाव वाढलेले आहेत त्याच्यावर कोणत्याच राज्यकर्त्याचं लक्ष नाही आणि पुढची त्याची ब्लूप्रिंट त्यांच्या मनात नाही. पण सध्या बाळासाहेबांच्या आंबेडकरमध्ये काय शेतीसाठी केलं पाहिजे, तरुणांना कोणतं स्किल एज्युकेशन दिलं पाहिजे, कशा पद्धतीने या बाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात फळभाज्या उत्पादन करता येईल, जेणेकरून मुंबईत जी महागाई वाढली आहे ती कमी करता येईल. हे एका दिवसाचं नियोजन नाही. मग इको टुरिझम पासून अनेक गोष्टी ज्या बाळासाहेबांच्या मनात सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर दिसत असतात ते कुठेतरी आता प्रचितीत येणार आहे. शिक्षणाचं धोरण आजपर्यंत अजून होत नाही. सर्व पाल्यांना वाटतं माझा मुलगा शिकला पाहिजे, शिक्षण एवढं महागडं करून ठेवलेलं आहे. राईट टू इन्फॉर्मेशन जो राईट टू एज्युकेशन हा कायद्याचा जी आर सुद्धा काढू शकत नाही. म्हणून कुठेतरी असं वाटतंय की बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि आपलं वंचित आघाडी येऊ द्या. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, वंचित आघाडी येऊ द्या. म्हणून या लोकसभेत मोठ्या प्रमाणात माझी सर्वांना विनंती आहे. या संपूर्ण महाराष्ट्रात फिरत असताना एक महत्वाची गोष्ट लक्षात आली, ती की सर्वात जास्त तरुण या महाराष्ट्रात कोणत्या पक्षाकडे कार्यकर्ते असतील तिथे आपल्या वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे. ज्या तरुणांमध्ये जो जोश आहे, जेवढा तरुणांनी आज इथं सेल्फी बाळासाहेब काढली, फोटो काढली, त्या सर्व तरुणांना माझं आव्हान आहे, मित्रांनो ही लढाई तुमच्या भविष्याची आहे, येणाऱ्या पिढीची आहे, म्हणून तुम्हाला जागरूक राहणे गरजेचं आहे. या चांदा त्या बांध्यापर्यंत जर तरुणांनी निश्चय केला आणि त्यांनी जर ठरवलं की माझ्या बूथवर कोणीच पुढे राहणार नाही, ही माझी जबाबदारी, हे तुम्ही ठरवलं, मग कशाही प्रकारे असो, बाळासाहेब सांगतीलच, पण ऐन कैन प्रकारे आपल्या निवडणुकीत वंचितचं बूथ हे पुढे राहिलं पाहिजे, हे तुम्ही ग्वाही दिली पाहिजे. ही तयारी जर असेल तर निश्चितच वंचित आघाडीचे रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अत्यंत महत्वाच्या घडामोडी सुरू आहेत. सिद्धार्थजी मोकलेजी मी फार धन्यवाद देतो की फार विचित्र परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणाची करून ठेवलेली आहे. राज्यकर्त्यांना वाटते त्यांनी जे बोललं तेच मीडिया दाखवेल, मग ते रंगाबिल्ला बोलतील किंवा आपले तीन कलाकार बोलतील, त्यांना असं वाटतं की ते होईल, पण खऱ्या अर्थानं आज एवढ्या मोठ्या ज्या सभा होतात त्याची साधी बातमी सुद्धा लागत नाही. ही जबाबदारी कोणाची आहे? तुमची आमची आहे. तुम्ही कार्यकर्त्यांनी ठरवून ठेवलं पाहिजे, जर वंचित बहुजनच्या लाखाच्या सभा होत आहेत त्याचं मतात रूपांतर झालं पाहिजे.
मित्रांनो, ही परिस्थिती बदलायची असेल तर तुम्हाला कुठेतरी जागरूक राहायला पाहिजे. हा अत्यंत महत्त्वाचा क्रुशल काळ आहे. आपल्या सभा ज्या झालेल्या आहे त्याच्यानंतरचा मेसेज आपल्याला दिला गेला पाहिजे. याच्या पुढच्या काळात निश्चितच वंचित बहुजन आघाडीचे एक चित्र महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी आपण उभं करतो आहे, याची ग्वाही मी तुम्हाला देतो. मोठ्या संख्येनं आपण आलात, हा विश्वास निश्चित मताच्या स्वरूपात रूपांतर होईल. इथं जेवढे लोक आलेले आहेत त्यांना शेवटची एकच विनंती करतो की आपण निश्चय करायचा आहे की रोज नवीन पाच लोकांना आपल्याला भेटायचं आहे. करणार की नाही? तुमची तयारी आहे? रोज पाच नवीन लोकांना भेटायचं आहे. वंचित बहुजन आघाडी काय आहे, तुमच्यासाठी काय करणार आहे, कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ हे सांगितले गेलं पाहिजे. वंचित आघाडी जर सरकारमध्ये आलं तर जेवढेही टेम्पररी कर्मचारी आहेत, जेवढे तरुण आज तो विवंचनेत आहे, माझी ई एम डी कशी भरल्या जाईल, माझं घर कसं चाललं जाईल, माझं लग्न कसं होणार, त्या सर्वांच्या समस्याचा तोडगा फक्त वंचित आघाडीकडे आहे. तुम्ही हे जाऊन सांगितलं पाहिजे की वंचित बहुजन आघाडीला मतदान करा, तुम्हाला परमनंट करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. अनेक मुद्दे तुमच्या पुढे येत्या काळात घेऊन येऊ. आज इथं बोलायला जो मान सन्मान झाला म्हणून त्याचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.